हॅशटॅग बोल ना, बोल.
Gavthi Namune. काय
काय डोंगर, काय झाडी, एकदम ओके मध्ये.
तर चांगले आहे, पहिलीच गेंडी पकडलेली आहे. हा पकड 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 पकड.
काय करू?
आणि व्हिडिओ संपव.
मी ओम वसंत पडवळ, या गावाचा मेन मंत्री.
मग मी कोण आहे?
पकड़ने गए थे और हम घर पे जाना है और बाय
छे बजे
ब्लॉग बंद करणार.
छह बजे.
तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पुरडी, माझ्या परत एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर
हा, welcome welcome.
तर मित्रांनो, आज मी आहे कारल्याला, म्हणजे आपला हे बघा पाटी एकविरेचं मंदिर.
खेकडे पकडायला चाललोय.
तर आता मी सहा महिने झाले मी इकडेच राहिला आहे नवरात्रीपासून. तर आता मी इकडचे मला छोटी कंपनी भेटली होती. हा बघा आमचा दाद्या,
हा हा सल्ल्या बायल्या
हा काय ओम्या, हा शुभम, सॉरी सॉरी.
अशो
तर आज मी कुर्ल्या पकडायला जातोय.
आणि हा
आपल्या कोकणात आपण कुर्ल्या म्हणतो आणि खेकडी म्हणतो, याच्यात मुठ्या म्हणतात, मुठ्याच ना, हा मुठ्या आणि गेंड्या म्हणतात.
गेंड्या.
तर
आमच्या इकडं मुठ्या, याच्या इकडे गेंड्या.
तू कुठचा
मी
माळेगाव
माळेगाव.
सावळा कांड.
माळेगाव माळेगाव.
आणि तू? आणि हा हा प्रॉपर कार्ल्यातला आहे.
आमच्या इकडचं आहे.
हा मी इथलाच आहे.
हा तर मित्रांनो, आणि मी कोकणातला, तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता आम्ही चाललो आहे डोंगरावर. आता माझ्या पाठी बघू शकता तिकडे आहे बघा, हा एकविराचा डोंगर, आणि आपण इथनं असं ह्या डोंगराच्या व्हाळीत जाणार आहे. इथे बाजूला व्हाळी अशी. तर आता मी चौघजण असे जातो आहे. तर बघूया आज किती भेटत आहेत त्या. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
ओय, मला मारतो का रे?
तर मित्रांनो हे बघा वरती डोंगर, तर हे तिघं आणि मी एक चौथा, आपला एकविराचा डोंगर. तर चला, ए कुठं पहिला जाऊया?
चल तुला नेतो आम्ही बरोबर,
हा
आम्ही नेतो तुला, तू आमच्या मागे तू अजून बारीक
नेतो बरोबर आम्ही.
पोहायला जायचं, त्याचं काय करायचं?
जाऊ ना जातानी.
अरे
मला डुबवणार नाही ना तुम्ही? चल चल पुढे चल.
ए अरे ह्या कोणत्या रस्ते आले शिवम तू?
पाऊस आला ना गोंधळ होईल.
तर मित्रांनो हा बघा व्हाळाची इथं वरून सुरुवात होत आहे. ते बघा इथं हा ओम्या ना, ब्लॅक टी शर्टवाला, सॉरी हा शुभम, हा ओम्या, आणि आमचा छोटा दाद्या.
मी ओम्या.
सांग
दादा दिसतो छोटा पण करामध्ये लय मोठे आहेत त्याच्या.
त्याच्या आपण त्याच्या आपण टाकल्यावरून बघू शकतो.
<laughs>
तो साथीचा सगळ्यांच्या मागे लागला.
पहिला कुठं जाऊया?
आणि इथं
तू तिथं तू दगड
पहिला ह्या छोट्या वाळ्यात चल ना, ह्या छोट्या वाळीत.
कोणता या
हा
तू तू दगड देतो का? तुझून काय पडलेलं का?
ए दादा तू पकडतं की नाही?
काय पकडतो
पकडतं की नाही तू? हा
तो रिअल कातकरी, असली कातकरी येतो.
पकडतो आपण काय करतो पडतो.
तर बघू शकता सौरभ बघा आता पहिले खेकड पकडणार तोच.
बाबा मला पकडा येत नाही.
तर आता कॉमेंट्री करतायचे आमच्या आमचे उद्योगपती श्री वसंतराव पडवळ
त्याला इग्नोर करा, तो नुसता गाववंडी. चला.
अरे इथं आलो होतो आम्ही.
उन्हाळ्यात.
हा
चल, चल, चल. ए, पुढे, पुढे.
हा पकड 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 पकड.
पकड ना वाम्या.
ए पडणार नाही कुठे, पकड.
ए, सोड, सोड, सोड. सोड ना बायल्या. आता पण पकड दाद्या.
तर मित्रांनो दादाची नजर चांगली आहे, पहिलीच गेंडी पकडलेली आहे. कुठच्या कलरची दाखव की.
काळ्या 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 कलरची
ए, दगडी पटकन तरी नीट या.
दगडी ना तो काय चटके
या, कुठे?
चला की, चल ना,
चला, चला. ए, इकडे ढकलाय बरं का. चला, चला, छोटी कंपनी ढकलाय.
चल चल चल.
ऐका, गावात काय?
दादा तुझी चड्डी भिजल. अरे भेटतात काय बघा पहिले मोठ्या.
कुठे इकडं?
ए फोटो सेल्फी काढूया थांब. भेटलाय का? का केवढा आहे?
अरे मोठा या गोम्याला बायल्याला काही अक्कलच नाही.
अरे सोडला ना तर मारीन दोघांना पण.
सोड ना वाम्या. ए, थांब.
ए दगड काढ कान. एकदम अमट एकदम अमट बरोबर. टाक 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 चल.
काय?
मस्करी नको करू तू. दादाची दादाची हवा टाईट झाली.
करतो. अरे चालू काय करू?
थांब थांब, तू चल नीट चल माझ्यासोबत. दादा फाटली का तुझी? ए चला रे. अरे इकडनं वर नाही यायचं तर खालना गेला मारा तिकडं.
अरे अशा प्रमाणे सौर हाततोय. आगला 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 नाही आगला
हे अरे हाय का बघ ना वम्या पटकन.
अरे चिरणली दाखव, अंतिम संस्कार झाला त्याचा.
चिराडली.
तरी वम्याला म्हणतोय हाय का बघ बघ.
बघू शकता हा चिराडलं ते अक्कल.
असणार याच्यात.
बघू शकता हे.
या सौरभची तर लायकीच नाही खेकडे पकडायची.
हे बघू शकता,
हे आमच्या इथले सुपुत्र.
हे बघा. अरे मी मेलो तो चिराडली वाटत, आवाज आला.
नाही.
आवाज आला.
नाही रे काठी झाला. कुठे जायचं चालू
चल खाली चल, हे बघ त्या वरच्या रस्त्याने चल, त्या वरच्या.
कोणत्या या
हा
तरी पाहू शकता ही पडवळवाडी आहे.
बघू शकता ही पडवळवाडी खूप दैवली.
तुला काही बोललंच नाही.
अरे तू शुभम की तो आम्ही काय समजा ना मला बाबा.
मी ओम्या, हे बघ गन लावलेला ओम्या, तो बिना गनचा शिवम.
आणि पिवळा टी-शर्ट आला का?
अरे चल चल
हाय का? दाखव दाखव, थांब ना.
अरे अजून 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 आहे वम्या. पुढे पुढे जा आणि मी जाऊ गवतात बघत चाल.
हायला हा बघ भेटला रे खरोखर. टाक टाक.
सोप्प नाही भाऊ, तिन्ही पण मी पकडली.
एक मला भेटलं.
चल ना बरं आता नीट लक्ष ठेवा ना, गवतात असतं.
ओम्याचं लक्ष बा शुभमचं लक्ष भारी आहे, पण
मग
वाटार डोळ्याचा आहे तो. दाखव.
ओ गोटूला
हा
तीन तीन.
तीनच.
हा
काय करणार तिचं आता?
तुला घ्यायची, तुला पाहिजे.
हा बघू चल.
तू कर ना कालवण तुला.
तुला कालवा नाही तर करायला
मला येतं ना
मला नाही
मग आपण पार्टी करूया आज. पार्टी करूया का?
शोध ना बघ.
अजून शेजा की
वन तू खात नाही ना
अजून एक भेटलं झालं ना चौघांना चार.
शकता आपण तिकडे गेलतो, आपण तिकडून आपण इकडे आलोय.
बघा
हा बघू शकता सौरभ
कोकणी युट्यूबर.
कोकणी स्टाईल.
आता किती आले आपले? तीन हजार होणार आहे सबस्क्रायबर मित्रांनो. आपण जास्ती काय फार व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यामुळे जरा ग्रोथ कमी आहे आपल्या चॅनलची.
तो सध्या कामात जातो ना.
पैसे कमवायला
मित्रांनो बघू शकता आपण हिरवा निसर्ग हा भोवतीन.
मशरूम नाही आहेत का?
नाही. याच गाव माहिती
तर मित्रांनो हे बघा, इथं आल्यावर मस्त तिथं टोकावर मस्त धबधबा आहे.
हे बघू शकता
हा बघा, या धबधब्याचं नाव का रे?
वाचून जरा
हिरवा निसर्ग
<laughs> हिवरा निसर्ग.
पावसाळ्यात.
ए तिकडे मस्त मोठी पकडली होती मी, चल दाखवतो.
तुला पकड दिली.
नाही
भाऊ तो कोकणातला आहे.
नाही मला नाही पकडता येत रे.
हे बघू शकता आपण
मी फक्त ना पिशवी पकडायचं.
अय, हा चावते चावते चावते.
मस्त डायरेक्ट.
पकड ना,
अरे थांब थांब, काढली काढली.
दाखव.
दादे सारखीच आहे, बारीक का बारीक.
पाली. ए,
दादाच्या टी शर्ट मध्ये टाकते.
आणि नीट बघायला लक्ष.
हे पण नजर चांगली आहे त्याची. हा, तू पुढे राहा.
चष्मा लागला मला पप्पा.
हा
ए, लय मोठी, लय मोठी.
पकड पकड.
मला का पकडून, मला का पकड,
काय पकडतो साला, धावती कुर्ली पकडतो. हा हा हे मस्त भेटला, ह्या मस्त भेटला.
मला का
<laughs>
ए हे लावतात कसं?
हे लय भारी आहे. ए दादा मस्करी नको हा दादाची.
नाही
दादा रडला तो आधी तो आधीच गळ्याजवळ टी शर्ट दाबून घेतो.
हे हे बघ मोठ्याचं दिले.
मोठ्या
आव्हानात नाही रे काय.
अरे या साईडला भरपूर आहे, चल त्या पुढे पुढे दाखवतो चल. तिथे पुढे बंधारा बांधलाय ना.
जीवन सफर करा मुश्किल आहे.
रा मस्त.
ए बीबी ना. ए वमे, इथं आतमध्ये इथं खडक आहे.
कुठं? अरे खा ए तिथं खाली चल, तिथं खाली चल, तिथनं खाली असं वर जाऊया. काय मस्त निसर्ग आहे मित्रांनो.
आपण अख्खं गाव चालू आता.
तर मित्रांनो आता चार महिने झाले केस कापले नाहीत मी, त्याच्यामुळे जरा कुर्ले कुर्ले आहेत. तर मित्रांनो माझ्या पाठी किती मस्त उंच असे धबधबे आहेत बघा, छोटे छोटे धबधबे आहेत ते बघा पाठी. आणि
इकडून झाला, इकडून झाला. गाय गाय
तो तो पडला.
संत पकड आता. ते बघ आहे, पकड ना आता पटकन.
इथं बस.
अहो तू निवड.
अरे इकडून निघते ना, आलाय का ती
थांब थांब, तू दगड उचल.
मरदी.
अरे थांब थांब. आईच्या गावात पाय धरली का?
केवढी आहे हे,
चल चल चल.
अशी नजर लाग चावतच रे.
चावत नाही का रे मोठ्या?
मोठ्या नाही.
हे काटा आहे, डोक्याला लागल ना. चल
अरे पडलो
दादा भावशील पाण्यात.
ए अरे कुठे जायचं आता?
दादाच्या घरच्यांनी व्हिडिओ बघायला दादाला शिव्या घालतील
राजाचं नाही, मला माझं टेन्शन.
का?
तो कोण आहे त्याचा?
मला शिवाय बस.
मामा का मामी.
अरे बाबा त्याच्यातून जायचं होतं आपल्याला, त्याच्यातून.
त्यातून जर रस्ता आहे का? वा रे वा.
अरे बाबा <laughs> sharp shooter, sharp shooter cylinder फुटला.
धडाम
बोल ना काय डोंगर.
काय डोंगर, काय झाडे, एकदम ओके मध्ये ना.
हा भारी. इकडे बघून बोल ना, इकडे बघून बोल ना, बोल
काय डोंगर, काय झाडी, एकदम ओके मध्ये.
ना, बोल.
काय डोंगर, काय झाडी, एकदम ओके मध्ये.
आता कसं वाटतंय?
गार गार वाटते.
छान
छान नाही, गारगार बोलायचं दाद्या.
गार गार वाटतंय.
तुला आमच्याकडे एक दाद्यासारखा एक पोरगा होता रे, तो आहे ना चोचरा बोलायचं, चोचरा. ए तिथं चल, तिथं तिथं रस्ता आहे का? पडशी रे दाद्या, तू नको ना जाव.
तुला काय भिजायची का मी?
तर मित्रांनो, आता पाऊस येतोय थोडा थोडा.
बघू शकता, या छत्रीचं आम्हाला रेस्क्यू टीमने दिलेलं काहीतरी काम झालं आम्हाला. बघू शकता, छत्री मोडलेली तरी बी बांधली आली होती.
तर मित्रांनो, आता खूप सारा वारा सुटलाय आणि आता सहा वाजायला आलेत, तर आम्ही आता चाललोय घरी. तर चला.
तर मित्रांनो, आता बघू शकता आपण तिकडं होतो आपण वरती, आता आपण खाली आलेलो आहे. बघू शकता आपण अं, खाली येऊन आपण किती येडे चालत गेले. बघा, सौरभ किती सरकला होता बघा. बघा, तो सरकला होता डायरेक्ट डायरेक्ट डुंगणा पडला होता.
हा, मग ने ना.
तर मित्रांनो, आता मोठ्या बघून आपण हा, मग ये ना फ्रंटमध्ये.
ए, मी दिसलं पाहिजे.
तर मित्रांनो, आता कुर्ला पकडून झाल्यात, म्हणजेच यांच्या भाषेत मोठ्या.
छत्री बंद कर ना.
दादा, दादाला पहिला दाखव.
ए, पाऊस लागतो.
दादा बसले आहे. अर्धा तास, एक पाच वाजता आम्ही निघालो होतो, आता वाजले साडेसहा.
पाच नाही, साडेचारला.
हा मित्र मित्रांनो आम्ही साडेचार जायचं गप ना.
हा, तर आता आम्ही आलो.
तर मित्रांनो, आता साडेचारला आम्ही निघालो होतो, तर आता वाजले सहा वाजायला आले आहेत, साडेसहा वाजायला.
सहा सहा वाजले.
तर आता दाखव किती मोठ्या भेटलं रे.
हा, मोठे नाही रे, येड.
मोठ्या नाही, ठीक नाही.
दादा, किती भेटल्या?
आठ आहेत.
आठ.
आठ नाही, मगाशी पण दोन पकडल्या.
दोन, नऊ.
तर मित्रांनो, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूच.
हा.
हा, बस बस बस.
हा, तुझा इंट्रो दे तुझा आणि व्हिडिओ संपव.
मी ओम वसंत पडवळ, या गावाचा मेन मंत्री, <laughs> या गावाचा मेन मंत्री.
हा, मग मी कोण आहे? आवाज शिवम ठाकरे सांग. या गावाचा अं, हा माझाच आहे.
आणि हा हा हा
हा पण माझाच आहे.
हा माय छोटा लेकरू. हा.
हा, ऐकला मी तो मोठा बाप आहे.
हेलो गाइस, आज अ, मेरा नाम है संग्राम संजय जगताप. आज हम जाना मुठे पकड़ने गए थे और हम घर पे जाना है और बाय.
मुठ्या पकडणे गए ते.
छह बजे.
ब्लॉग बंद करणार.
छह बजे.
छह बजे.
तर चला मित्रांनो, बाय बाय.
लाईक, शेअर, सबस्क्राईब वो करना.
बोल ना, सबस्क्राईब करा.
लाईक,
सबस्क्राइब करा,
subscribe subscribe.
like, subscribe सगळं करा.
Like सबस्क्राइब करा और बाय.
लाईक लाईक, शेअर, सबस्क्राईब दोन्ही करा, तिन्ही करा.
बाय बाय, चला.